या ठिकाणी येत आहे. सुनील बेलदार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुनील बेलदारांशी आपण कॉन्टॅक्ट करूया. सुनीलजी, बोला, काय अपडेट मिळतोय चांदवडचा?
तर आत्ताच चांदवड देवळा मतदारसंघाची आठवी फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे, ज्यामध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना 5020 मते मिळालेली आहेत. शिरीषजी कोतवाल यांना 576 मते मिळाली आहेत. गणेशजी निंबाळकर यांना 957 मते मिळालेली आहेत. तर केदारनाथ आहेर यांना 2979 मते मिळालेली आहेत. एकंदरीत या आठव्या फेरीचा निकाल बघितला गेला तर डॉक्टर राहुल आहेर यांना एकूण 53,709 मते मिळालेली आहेत. शिरीषजी कोतवाल यांना 2877 मते मिळालेली आहेत. तर गणेशजी निंबाळकर यांना 5679 मते मिळालेली आहेत. तर केदार तानाजी आहेर यांना एकंदरीत 26,170 मते आठव्या फेरीपर्यंत प्राप्त झालेले आहेत. सोबतच डॉक्टर राहुल आहेर आणि केदार आहेर यांचा जर वजाबाकी बघितली गेली तर डॉक्टर राहुल आहेर हे आता आघाडीवरती आहेत आणि डॉक्टर राहुल आहेर यांना एकूण 27,539 मतांनी ते आघाडीवरती आहेत. विशाल सर,
नक्कीच 39,000ची लीड,
27,539 इतक्या मतांनी डॉक्टर 27,539 मतांनी डॉक्टर राहुल आहेर आघाडीवरती आहेत.
7,539. नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आपण बघू शकतात की चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचा देखील निकाल तेवढाच धक्कादायक आता पुढे येत आहे. प्रवीण पवार आपल्यासोबत आहेत. प्रवीण पवारांशी संवाद साधूया. या ठिकाणी प्रवीण पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ते या ठिकाणी बागलांचा रिपोर्ट घेऊन आपल्या पुढे येत आहेत. नक्कीच.